नारळी पौर्णिमा उत्सव साजरा करणार आहेत. तर मी आज जाणार आहे नारळी पौर्णिमा उत्सव पाहण्यासाठी आणि खूप डान्स आहेत आमच्याकडे आज, ते पण आम्हाला बघायचे आहेत. तर चला तुम्हाला दाखवतो डान्स कसे होतात ते नक्की.
मारतय मना ही रोज रोज लाईन मारतय मना, फुल्लोईचे नकऱ्याला पोरी फसवलं मना गरीबाला, फुल्लोईचे नकऱ्याला पोरी फसवलं मना गरीबाला.
पुनवेचा यो कोल्यांचा सण हर्षाचा, लेकी सुनांच्या हाय आवडीचा, मोठा उत्सव कोलीवाड्याचा.
मित्रांनो, आम्ही उडवलं ड्रोन ड्रोन कॅमेरा आणि हे बघा शूट घेतल्यात डान्सच्या, नवीन नवीन स्टेप मारतात मुली आणि ही सर्व पब्लिक आहे. आणि मध्ये बघा एकदम नारळ ठेवलेला आहे मित्रांनो. आणि शूट करता शूट करता खूप सुंदर वाटलं. आणि हे बघा ड्रोन आम्ही अजून वरती घेतलं जेणेकरून पूर्ण फेस दिसेल पब्लिकचा. आणि पब्लिक क्राऊड तर खूप होती आमच्या गावात मित्रांनो, एकदम भारी. आणि सीन बघा एकदम किती सुंदर आहे गावामधलं. ही सर्व पब्लिक आहे, पूर्ण भरलेले आहे पब्लिक एकदम.
मित्रांनो, हा दुसरा डान्स आहे, आयुष, स्मिती, नव्या. ह्या बघा सर्व मुली मुलं मिक्स डान्स आहे पूर्ण. खूप सुंदर नाचले हे पण. हा बघा नारळ कसं सजवलेलं आहे आम्ही. आणि सर्व क्राऊड, पब्लिकचा क्राऊड बघा, डान्स एकदम जोशमध्ये नाचतात मुलं मुली, एकदम पॉवर हिट. हे बघा हाय केलेलं आहे सर्व मुला मुलींनी आम्हाला ड्रोनमधून. आणि आलेला आहे आमचा हर्षभाई, काली मांजर पण आहे ती बघा, गण्या टिपरी. आणि आता येणार आहे बापा चेतन भाई, याने तर पूर्ण माहोलच बदलून टाकलं नाचून नाचून. एकदम डेंजर बॉईज आहे आमचा चेतन भाई.
काठीनं घोंगडे घेऊ द्या की र मला बी जत्राला येऊ द्या.